22 मार्च, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्य योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 91 ते 120. म्हणून नाही आणि असे, हे कल्पनेची सौरसे, जे कल्पना लोपे भ्रंशे आणि कल्पने सवे होय, तेची कल्पिते मुद्दल जाये, तै असे नाही हे की आहे. म्हणून पुढती तू पाहे ऐश्वर्योगो, ऐसिया प्रतिती बोधसागरी, तू आपण याते कल्लोळू एक करी. मग जव पाहसी चराचरी तो तूची आहासी, या जाणिनी यांच्या चेव, तुझ आला ना म्हणती देव. तरी आता द्वैत स्वप्न वावो झाले की ना, तरी पुढती जरी विपाये, बुद्धीशी कल्पनेची झोपे, तरी अभेद बोधू जाये जे स्वप्नी भळिजे. म्हणून ये निद्रेची वाट मोडे, निखिळ उद्बोधाचे आपण पेघडे. ऐसे वर्म जे आहे पुढे ते दावो आता. तरी धनुर्धरा धरिया, निका अवधान देई पा धनंजया. पै सर्व भूता ते माया करी हरिगा. सर्व भूतानि कौन्तेय प्रकृती यान्ति मामिकां, कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. जिये नावगा प्रकृती, जे द्विधा सांगितली तुझ प्रती, एकी अष्टधा भेद व्यक्ती दुजी जीवरूपा. हा प्रकृती विखो आगवा, तुवा मागा परिसल्याची पांडवा. म्हणून असो काही सांगावा पुढत पुढती. तरी ये माझी प्रकृती महाकल्पाच्या अंती, सर्व भूते अव्यक्ती ऐक्यासी येती. ग्रीष्माच्या अतिरसी सबीजे तृणे जैसी, मागुती भूमीसी सुलिनी होती. का वर्षे ढेडे फिटे, जेव्हा शारदीयेचे अनघडू फुटे, तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी. ना तरी आकाशाचे खोपे, वायू निवांतची लोपे, का तरंगता हारपे जळी जेवी. अथवा जागिनिले वेळे, स्वप्न मनीचे मनी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती मीची सृजी ऐसे वदंती, तरी ये विश्वी निरुती उपपत्ती ऐक. प्रकृती स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः, भूतग्राममिमं कृत्स्नमवशं प्रकृतेर्वशात्. तरी हेची प्रकृती किरीटी, मी स्वकीया सहजे अधिष्ठी, तेथ तंतु समवायपटी जेवी विनावनी दिसे. मग तिये विनावनीचेनि आधारे, लहाना चौकडिया पटत्व भरे, तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विर्जनियाचे संगे दूधची आटे जा लागे, तैसी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाचिया. बीज जळाची जवळीक लाहे, आणि तेची शाखोपशाखी होय, तैसे मज करणे आहे भूताचे हे. अगा नगर हे राये केले, या म्हणण्या साचपन किर आले, परी निरुते पाहता काय सिनेले रायाचे हात.
आणि प्रकृती मी अधिष्ठिते कैसे, जया स्वप्नी जो असे, मग तोची प्रवेशे जागृता असते. तरी स्वप्नाने जागृती येता, काय पाय दुखती पंडू सुता, की स्वप्ना माझी असता प्रवासू होय. या अघवयांच्या अभिप्राव काही, जेहे भूतसृष्टीचे काही, मज एकही करणे नाही ऐसाचे अर्थू. जैसी राये अतिष्ठिली प्रजा, व्यापारे आपलालिय काजा, तैसा प्रकृती संगुहा माझा एर करणे ते येचे. पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्री अपार भरते दाटी, तेथ चंद्रासी काय किरीटी उपका पडे. जड परी जवळी का, लोह चळे तरी चळोका, तरी कवनु शिनु भ्रामका सन्निधानाचा. किंबहुना या परी मी निज प्रकृती अंगीकारी, आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोची लागे. जोहा भूतग्रामु आगवा, असे प्रकृती आधीन पांडवा, जैसे बीजाची वेल पालवा समर्थ भूमी. नात्री बाळादिका वयसा, गोसावी देह संगु जैसा, अथवा घनावळी आकाशा वारशे जेवी. का स्वप्नासी कारण निद्रा, तैसी प्रकृती हे नरेंद्रा, या अशेषाही भूतसमुद्रा गोसावी निघा. म्हणून श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, भूतांचे नसणे व असणे हे केवळ कल्पनेच्या असण्या नसण्यावर अवलंबून आहे. कारण कल्पना नष्ट झाली की ती भासत नाही. कल्पना आहे तोपर्यंत ते भासतात. ती कल्पना मूळ नाहीशी झाली की भूते आहेत व नाही ती भाषा उरते कोठे? म्हणून पुन्हा माझा हा ऐश्वर्योग तू पहा. अशा अनुभवाच्या ज्ञानरूपी समुद्रामध्ये तू स्वतः एक लाट होऊन राहा व नंतर तू जर त्या दृष्टीने चराचरात्मक जगताकडे पाहशील तर सर्वत्र तूच भरलेला आहेस असा तुला अनुभव येईल. श्री भगवान पुढे म्हणतात, अर्जुना, तुला या ज्ञानाची जागृती आली ना? आली असेल तर हे द्वैत स्वप्न खोटे ठरले की नाही? निश्चित बोध झाला असे आज जरी तुला वाटले असले तरी पण तुझ्या बुद्धीवर पुन्हा कल्पनेची झोप येणे शक्य आहे. जर का पुन्हा कल्पनेची निद्रा आली तर अभेद बोध जाऊन तू द्वैतरूपी स्वप्नात पडशील. म्हणून या कल्पनारूप निद्रेचा मार्ग सोडून शुद्ध बोधाची जागृती प्राप्त होईल असे जे एक वर्म आहे ते तुला आता उघड करून दाखवतो. हे धैर्यशील अर्जुना, नीट लक्ष दे. सर्व प्राणी मात्र मायाच उत्पन्न करते व तीच त्याचा लय करते. तिचे नाव प्रकृती असून ती दोन प्रकारची आहे म्हणून तुला पूर्वी मी सांगितले. 7वा अध्याय श्लोक 4 व 5. एक 8 प्रकारची व दुसरी जीवरूपा. हा सर्व प्रकृतीविषयी तू पूर्वी ऐकलेलाच आहेस म्हणून राहू दे, वारंवार कशाला सांगायला पाहिजे. तर महाकल्पांतांच्या वेळी ही सर्व भूते माझ्या अव्यक्त प्रकृतीत लय पावतात. ग्रीष्म ऋतूच्या प्रखर उन्हाळ्यात बीजासहित सर्व गवत पुन्हा ज्याप्रमाणे जमिनीत लय पावते किंवा वर्षा ऋतूचे मेघांचे अवडंबर मावळून जेव्हा शरद ऋतूचा आरंभ होतो तेव्हा सर्व मेघसमूह आकाशातल्या आकाशातच लय पावतो. अथवा आकाशाच्या पोकळीत वायू जसा सहज लोपून जातो किंवा पाण्यामध्ये तरंग नाहीसे होतात अथवा जागे झाल्यावर जसे मनातले स्वप्न मनातच लय पावते त्याप्रमाणे प्रकृती कार्य जगत महाप्रलयाच्या वेळी प्रकृतीमध्येच लय पावते. नंतर पुन्हा सृष्टीच्या आरंभी मीच ती सृष्टी उत्पन्न करतो असे लोक बोलतात. तर याविषयी खरा विचार ऐक. तर अर्जुना, या मायेचा जेव्हा मी सहज अंगीकार करतो तेव्हा सुताचा नित्य संबंध असलेल्या वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे विणकर दिसते, त्या विणकरीच्या आधाराने मग लहान लहान चौकड्या एकत्र होऊन जसे वस्त्र बनते, तशीच मायाच पंचमहाभूतात्मक जगाच्या आकाराने प्रगट होते. जसे दुधात विरजन घातले की दूध विरजू लागते, तशी ही प्रकृती सृष्टीच्या आकाराला येते. बीजाला पाणी मिळाले की ते जसे लहान मोठ्या फांद्यांच्या रूपाने विस्तार पावते, तसे माझ्या सानिध्याने प्रकृतीपासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते. अर्जुना, हे शहर राजाने वसवले हे म्हणणे खरे असले तरी वास्तविक शहर वसवण्याकरता राजाचे हात श्रमले काय? आणि मी प्रकृतीचा स्वीकार करतो कसा म्हणशील तर स्वप्नामध्ये असतो तो जसा जागा होतो त्याप्रमाणे. स्वप्नातून जागृतीत येताना त्याचे पाय दुखतात काय? किंवा स्वप्नात असताना त्याला प्रत्यक्ष प्रवास घडतो काय? या सर्वांचा अभिप्राय असा आहे की या भूतसृष्टीचे माझ्याकडे यत्किंचितही कर्तव्य नाही, हाच खरा अर्थ आहे. जशी राजाच्या आश्रयाखालील प्रजा आपापला व्यवहार करते, तसा प्रकृतीला माझा फक्त आधार आहे. बाकी कर्तृत्व जे दिसते ते केवळ तिचेच होय. अर्जुना, असे पहा, पौर्णिमेच्या पूर्णचंद्राच्या उदयाने समुद्राला जशी अपार भरती येते, ती भरती आणण्याकरता चंद्राला श्रम पडतात काय? लोहचुंबकाच्या जवळ येण्याने अचेतन लोखंड हलते, पण जड लोखंडाला जवळ ओढून आणण्याचे कष्ट लोहचुंबकाला पडतात काय? फार काय सांगू, याप्रमाणे मी प्रकृतीचा अंगीकार करतो व त्यामुळे एकसारखी प्राणीमात्रांची उत्पत्ती होऊ लागते. अर्जुना, हा सर्व प्राणीमात्रांचा समुदाय प्रकृतीच्या अधीन आहे. जशी बीजाला वेली पाने उत्पन्न करण्यास भूमीच समर्थ करते, अथवा बाल तरुण वृद्धावस्था यांना देहसंग मुख्य कारण आहे, किंवा आकाशात घनदाट मेघ येण्याला जसा वर्षाकाल कारण आहे, अथवा स्वप्नाला जशी निद्रा कारण आहे, त्याप्रमाणे अर्जुना, या सर्व भूतमात्राला एक प्रकृतीच मुख्य कारण आहे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.